आहे त्याची घोषणा ही मी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केलेली आहे. ते लेखी रेकॉर्ड असतं आणि हे जर सरकारने बदललं तर हक्कभंग होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती घोषणा करताना कॅबिनेट मधल्या आमच्या सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिथं सगळे सचिव वगैरे असतात, चर्चा करूनच ही घोषणा केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण कुठलीही शंका मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही. कॅबिनेटचा प्रस्ताव हा तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही माहिती वित्त विभागाने मागितलेली होती, तर ती देण्याची कारवाई चालू आहे आणि ती झाल्यानंतर ताबडतोब मग आपल्याला जी आर सुद्धा या संदर्भातला काढण्यात येईल आणि जी सगळी बाकी आहे ती तीस जून महिन्यापासून आपल्याला पुढचा टप्पा लागू होईल. त्याच्यामुळे जी आर किती तारीखला निघाला तरी त्याच्यामध्ये जून पासून हा टप्पा लागू होईल असाच मजकूर असणार आहे. तरी मला असं वाटतं की आपण आता हे उपोषण मागे घ्यावं आणि जे विधा विधिमंडळामधली घोषणा आहे त्याची सुद्धा मी लेखी जे हे असतं, स्क्रिप्ट असते, ती सुद्धा मी देण्याची व्यवस्था करेन आपल्या प्रतिनिधी.
एक मिनिट सर, ये बोलायला पाहिजे.
साहेब, अं, आता येणारी जी काही सोमवार मंगळवारची किंवा पुढची सात तारखेची सहा तारखेची कॅबिनेट आहे, किमान त्या कॅबिनेटला व्हायला पाहिजे साहेब.
हा हा कॅबिनेटला होणारच हो. माहिती दिल्यानंतर त्याच्या पुढच्या कॅबिनेटला डेफिनेटली होणार. मी अजिबात त्याची काळजी करू नका.
सात तारखेपर्यंत. ओके साहेब.
सात तसे नाही, सात होईल, चौदा होईल, आता दोन तीन कॅबिनेट होणार ना, अजून दीड महिना आहे आचारसंहिता लागायला. त्याच्या पूर्वीच्या कॅबिनेट दीड महिना अजून आचारसंहिता लागायला आहे, दीड दोन महिने. दर आठवड्याला एकदा कॅबिनेट होते. माहिती माझ्याकडे आल्यावर त्याच कॅबिनेटला आम्ही तो घेऊ. तुम्हाला तर म्हणा सातला नाही झालं वगैरे असं तुम्हाला वाटायला नको, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की माहिती आल्यावर तेव्हा अजिबात नाही अडचण येणार, अजिबात अडचण.
साहेब, बजेटची अडचण येणार नाही ना साहेब?
पूर्वी मीच दिलं होतं, दोनशे कोटीची मागणी होती, अकराशे कोटी रुपयाची.
हो हो
हो,
आणि त्यामध्ये प्रचलित असायला पाहिजे साहेब दरवर्षी.
ते हे बघा, ते तुम्हाला माहिती आहे की तो सरकारचा नियम असतो, तुम्ही नाही बदलू शकत, पण मी दोन वेळा तरी तुम्हाला टप्पावाढ दिलेली आहे, तशी ती चालू राहणार.
हो हो पण जी आर मध्ये मेन्शन झालं तर बरं होईल साहेब. आता तुम तुम्हीच करू शकता, तुमच्याच हातात आहे.
असं हे बघा साहेब, असं काही मागण्या करण्यात काही अर्थ नसतो ना.
नाही पण तुम तुम्ही
प्रत्येक गोष्ट कुठलीही फायनान्सकडे गेल्याशिवाय ती होत नसते. त्याच्यामुळे आता तरी कॅबिनेटमध्ये चर्चा झाली म्हणून मी घोषणा करू शकलो ना, नाहीतर मी कशी घोषणा करू शकलो असतो. ही शिक्षण खात्यापुरती बाब नाही, कॅबिनेट जी आर निघेल.
चालेल चालेल, म्हणजे होणार, म्हणजे याचा अर्थ होणार
हा, होय, शंभर टक्के होणार.
साहेब. आता काय आहे तुमचं तुमचं शब्दाला मान देऊन आणि सईद भैया या- यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळं उपोषण मागे घेतो.
हा, हो हो, thank you.
इकडे साहेबांना बोला. आणि हे सगळं
आणि विक्रम काळे साहेबांचा सुद्धा फोन आला होता तुमच्यासाठी, लोकांना सांगा. हा हा.
साहेब साहेब हे सगळं जे काही चालू आहे हे साई जन्मभूमी.